भारतात लोकांना कोंबडी ही विविध कारणांसाठी आवडत असते. काही लोकांना कोंबडी खाण्यासाठी आवडत असते. त्यामध्ये ते वेगवेगळ्या रेसिप्या ट्राय करत असतात की चिकन असं तयार केलं, तंदूर केला तर कसं होईल, शिजवलं तर कसं होईल, किंवा कोंबडी भाजली जाते, असे अनेक प्रकार आहेत. आणि मांसाहारी जेवणात हलाल झटका हे आपण सगळं अलीकडे बघतच आलेलो आहोत. त्यामुळं चिकन हा एक त्यातल्या त्यात मटणाच्या खालचा स्वस्तातला पदार्थ, गोरगरिबांचा पदार्थ असं एक चिकनचं स्थान आहे. त्यामुळे चिकनला मान सर्वत्र मिळत असतो. आता आणि काही लोकांना कोंबडी विविध कारणासाठी आवडते. काही लोकांना कोंबडीवरची गाणी आवडतात, कोंबडी पळाली वगैरे, किंवा तुझी लाल कोंबडी माझा काळा कोंबडा, अशी काही गाणी आहेत, ती देखील काही लोकांना आवडत असतात. त्यामुळे कोंबडी ही भानगडच भारतीयांच्या आवडीची आहे. त्याचवेळी कोंबडी मारतात म्हणून काही लोकांना वाईट सुद्धा वाटतं आणि ते प्रा प्रामाणिकपणानं वाटत असतं. कोंबडी नाही मारली पाहिजे, तिला सोडलं पाहिजे, असं बऱ्याच लोकांचं मत असतं. असंच मत किंवा असं मत असलं तरी त्याच्या बाबतीत प्रॅक्टिकल कृती करणारा माणूस म्हणजे अंबानींचा पोरगा Anant Ambani. अनंत अंबानीनं काल काही कोंबड्या वाचवल्या. ह्या सगळ्या घटना त्या कोंबड्या वाचवणं आणि ते किती मनापासून आहे हे आपण जरासं ह्या व्हिडिओमधनं समजून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर ते करायचं देखील जरासं कष्ट घ्या. आता मेन विषयाकडे वळूया. Anant Ambani पदयात्रा करतोय, म्हणजे चालतोय, रोज वीस किलोमीटर तो असं चालत सुटलेला आहे आणि एकशे चाळीस किलोमीटरची त्याची पदयात्रा आहे. अशी पदयात्रा चालू असताना त्याच्यासमोर जाळी जाळीचा टेम्पो असतो, त्यात कोंबड्या असतात, असा एक टेम्पो आला. मग अंबानीच्या मुलाला वाटलं, अनंतला वाटलं की वाईट होतं, कोंबड्या ह्या जीवानिशी मारल्या जाणार. मग त्याच्याकडे काही पैशाला कमी नाही, त्यामुळं अंबानींच्या मुलानं असं केलं की ज्या जे काही त्या कोंबड्यांची किंमत असेल, कोंबड्या कोंबडी जे काही असतील त्या त्यांची किंमत ज्या त्या पक्ष्यांची जी असेल त्याच्या डबल पैसे त्यानं त्या मालकाला दिलं आणि सांगितलं की ह्या कोंबड्या आता माझ्या ताब्यात द्या, ह्या कोंबड्या माझ्या ताब्यात द्या आणि ह्यांचा जीव वाचवा. आणि संबंधित लोकांना त्यानं सांगितलं सुद्धा की कोंबड्यांचा ह्या जीव वाचवा, मैंने बचा लिया, असं तो प्रामाणिकपणाने म्हटला फार. आणि त्या कोंबड्यांचा जीव अनंतने वाचवला. असा आता तरी वाचलेल्या आहेत त्या, पुढं काय होईल माहिती नाही. तर त्या कोंबड्या वाचल्या आणि अनंतने त्या प्रामाणिकपणाने वाचवल्या सुद्धा. इथंपर्यंत सगळं ठीक आहे. पण त्याच वेळी दुसरी एक बाजू लोकांनी पाहिली किंवा आपण देखील पाहू शकता.
jio mart हे एक ही एक वेबसाईट आहे किंवा ही एक स्टोअर्स आहेत जिओ मार्टचे. त्या जिओ मार्टमध्ये विकायला काय आहे तर chicken masala. विविध कंपन्यांचे तुम्ही बघू शकता की वेगवेगळ्या कंपन्यांची chicken masala ह्या जिओ मार्टवरती विकायला आहेत. मग आता अनंतने तर कोंबड्या वाचवल्या, मग आता या मसाल्यांचं करायचं काय हा प्रश्न पडतो ना लोकांना. jio mart ही दुसरी तिसरी कंपनी कुणाचीच नाही आहे, ती अंबानींच्या संबंधितच आहे, अंबानी घराण्याचीच आहे. त्यामुळे अंबानींचा पोरगा जर कोंबड्या वाचवत असला आणि त्यांच्याच दुकानात जर चिकनचा मसाला विकत विकला जात असला, म्हणजे ते ते काही तयार करतात असं म्हणायचं नाही, पण त्यांच्या दुकानात ते मसाला ठेवतात. मग आता त्या मसाल्याचं काय करायचं? वाचलेल्या कोंबड्यांना, ज्या काही अनंतने वाचवलेल्या आहेत कोंबड्या, त्यांना ते उठणं म्हणून लावायचं आहे का, असा देखील प्रश्न तयार होतो. एकूणच अनंत अंबानीच नाही तर सगळे असे बरेचसे शाकाहारी किंवा बरेचसे असे लोक असतात की ज्यांना ज्यांचा दोगलापणा असा उघड होत असतो. आता जिओ मार्टमधला मसाला विकायला ह्यांना चालतं, मात्र इकडे लोकांनी कोंबड्या खाल्लेल्या चालत नाहीत किंवा कोंबड्या विकलेल्या चालत नाहीत. म्हणजे ठीक आहे की यांना डबल किंमत दिली, किंमत देऊन घेतलं, त्याबद्दल अजिबात आक्षेप नाही, चांगलीच गोष्ट आहे. पण अशा किती कोंबड्या हे विकत घेऊ शकतो? जे लोक कडकनाथ कोंबडीमध्ये स्कॅम करू शकतात ते लोक <laughs> त्या लोकांनी सगळ्या टेम्पो भरून कोंबड्या तिकडे घेऊन गेल्या अनंत अंबानीकडे, तर खरेदी करू शकेल का? तर नाही. हा एक थोडाफार स्टंट होता किंवा तो ज्या मार्गाने चाललेला आहे, म्हणजे जिथं तो पदयात्रा करत आहे, तो काही देवाच्या भावनेने किंवा धार्मिक भावनेने त्याने ते कोंबड्या विकत घेतले असतील. पण दुसऱ्या बाजूला अशी परिस्थिती आहे की जिओ मार्टवरती कोंबड्यांना चिकनला लावायचा मसाला, चिकनमध्ये घालायचा मशील मसाला, ज्यामुळे चिकन अतिशय स्वादिष्ट होतं किंवा रुचकर होतं, खमंग होतं, अशा असा मसाला Anant Ambani विकतो. मग प्रश्न असा पडतो लोकांना की हा Anant Ambani कोंबड्या वाचवत असेल तर मग ह्या मसाल्याचं काय करायचं आणि jio mart तो मसाला विकणं बंद करणार का, असे प्रश्न पडत राहतात. एकूणच शाकाहार असेल किंवा मांसाहार असेल, हे आपापल्या जीवन पद्धतीत लोक जे पाहिजे ते खात असतात आणि जो काही जो माणूस खातो त्याला पाप लागतं, त्याचं वाईट होतं. त्यामुळे इतर लोकांनी भावना दुखवून घेण्याचं काय का कारण आहे? एखाद्या वेळेला असं पण होऊ शकतं की एखाद्या मांसाहारी माणसाला तुम्ही जर रोखलं मांसाहार करण्यापासून तर उलट शाकाहारी माणसाला पाप लागण्याची शक्यता आहे, कारण त्याचं मन दुखावलं जातं आणि ते मन दुखावणं म्हणजे पण एक प्रकारची हिंसा आहे. त्यामुळं ते पाप देखील पदरात शाकाहारी माणसाच्या पडतं. ह्या अशा सगळ्या गोष्टी आहेत शाकाहार मांसाहाराच्या. एकूणच तुम्हाला ह्या जिओ मार्टमध्ये विकल्या जाणाऱ्या मसाल्यांचं काय करायचं आता पुढं, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कारण अंबानीने सगळ्या कोंबड्या वाचवलेल्या आहेत, म्हणजे कोंबड्या वाचवल्या, तो असाच कोंबड्या वाचवत सुटला तर त्या मसाल्याचं काय करायचं, याच्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करून घ्या. Thank you, धन्यवाद.